वाल्मिक कराडला मोक्का का लावला नाही? सुप्रिया सुळेंचा पोलिसांना प्रश्न. देशमुख आणि सूर्यवंशी हत्या प्रकरणावर संसदेत आवाज उठवणार असल्याचं आश्वासन. परभणी बीडमधील इतर आरोपींवर मोक्का लावण्यात आला, पण वाल्मिक कराडवर मोक्का का लावण्यात आला नाही, असा प्रश्न खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. आणि या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. संसदेच्या अधिवेशनामध्ये बीड आणि परभणी हे दोन्ही विषय मांडणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज परभणीत जाऊन दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. दोन्ही कुटुंबियांचे सांत्वन सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे आणि यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी बीड आणि परभणी या दोन्ही प्रकरणांमध्ये न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी केली आहे.
घटना झालेली आहे. वाल्मिक कराडांना अनेक वेळा ईडीची नोटीस आली, का नाही काय झालं? त्यांच्यावर मोक्का का नाही लावण्यात आल्या? काल सहा का सात जणांवर मोक्का लावण्यात आल्या, बरोबर? मग वाल्मिक कराडवर का नाही मोक्का लावला? अटक त्यांची झाली, कशी झाली? ते शरण आले? काय चेष्टा लावली आमच्या सगळ्या बीड आणि परभणीमध्ये झालेल्या लोकांची आणि महाराष्ट्राच्या कुटुंबांची? आम्ही आज माणुसकीच्या नात्याने त्या दोन्ही कुटुंबांबरोबर उभं आहे. हा कुठला राजकीय विषय नाही. ज्या पद्धतीने या दोन्ही हत्या झाल्या त्याचा मी जाहीर निषेध करते आणि जोपर्यंत या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाही, आम्ही माणुसकीच्या नात्याने कोणीही स्वस्थ बसणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.